आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
काटच्या वाटवरी दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
कुणाल कम्युनिकेशन तुमच्या सर्वांसाठी घेऊन आले आहेत भव्य ऑफर, ऑफर, ऑफर.
खंडोबा पाठीशी.
आता मिळवा प्रत्येक मोबाईल व तसेच स्मार्टफोनवर 10% डिस्काउंट व त्याचप्रमाणे प्रत्येक स्मार्टफोनवर आकर्षक भेटवस्तू.
वाऱ्यावानी फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी.
तुमचा जुना स्मार्टफोन द्या आणि नवीन स्मार्टफोन घेऊन जावा. व त्याचप्रमाणे कुणाल कम्युनिकेशन मध्ये रिपेरिंग ऑफर, प्रत्येक रिपेरिंगवर डिस्काउंट.
अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.